सात ते आठ गुन्हे दाखल असलेल्या अंबादास उर्फ अमोल वाहकची दहशत संपवा. वारंवार धमक्या, मानसिक त्रास आणि खोट्या फिर्यादीमुळे युवक त्रस्त. सोशल मीडियावर खोटी बदनामी करून समाजात प्रतिष्ठा मलिन करण्याचा प्रयत्न. वाहकला तत्काळ अटक करा, जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. अहिल्यानगर प्रतिनिधी. शेवगाव तालुक्यातील शहर टाकळी येथील राहुल बाळासाहेब फुलारे या तरुणाने अमोल उर्फ अंबादास इसन वाहक यांच्या विरोधात गंभीर आरोप करत जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदन दिले आहे. अमोल उर्फ अंबादास वाहक हा गेल्या कित्येक दिवसांपासून सतत मानसिक छळ, शिबिगाळ, जीवघेण्या धमक्या देत असल्याचे फुलारी यांनी तक्रारीत म्हटले आहे. राहुल फुलारे यांचा आरोप आहे की अमोल उर्फ अंबादास वाहक हा अनेकांना आर्थिक व्यवहाराच्या जाळ्यात अडकवून आर्थिक फसवणूक करतो व त्याला पैसे परत मागितल्यास मी आत्महत्या करून तुमचे नाव सुसाईड नोटमध्ये लिहून तुम्हाला जेलमध्ये पाठवीन अशी धमकी देतो. अमोल यांना फिर्यादी राहुल फुलारे यांनी दिलेले नऊ लाख रुपये परत मागितल्यावर तुला गावात राहू देणार नाही, तुझे नाव बदनाम करेन, तुझे आयुष्य उद्ध्वस्त करीन अशा धमक्या देत इतकेच नव्हे तर सोशल मीडियावर खोटी बदनामी करून समाजात प्रतिष्ठा मलिन करण्याचा प्रयत्न देखील केला असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यापूर्वी अमोल उर्फ अंबादास याने घरातून निघून गेल्याचा बहाणा करून पोलीस ठाण्यात खोटी मिसिंग तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तपास केला असता तो मुद्दाम लपून बसल्याचे स्पष्ट झाल्याचे अर्जदारांनी सांगितले. लोकांकडून फसवणुकीच्या उद्देशाने धमकावणे, खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देणे, महिलांच्या माध्यमातून वाद निर्माण करणे अशा अनेक गंभीर आरोपांचा उल्लेख अर्जात करण्यात आला आहे. घटनेची गंभीरता लक्षात घेता अर्जदाराने गैरतक्रारदार विरोध कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अमोल उर्फ अंबादास वाहक यांच्यावर यापूर्वी कलम एकशे अडतीस सह विविध प्रकरणांमध्ये तालुक्यात विविध ठिकाणी गुन्हे दाखल असून अद्याप त्याला या गंभीर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली नाही. वॉरंट असतानाही अंबादास वाहक कुटुंबासमवेत अमरण उपोषणास बसला व पोलीस प्रशासनाची दिशाभूल करत असल्याचे अर्जदारांनी निवेदनात नमूद केले आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे परिसरात पुन्हा एकदा अमोल उर्फ अंबादास वाहकचा दहशतीचा मुद्दा चव्हाट्यावर आला आहे. तरी लवकरात लवकर या अमोल उर्फ अंबादास वाहक याला अटक करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी फुलारे कुटुंबियांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, अहिल्यानगर.
मी चंद्रकला प्रकाश शिंदे, राहणार शहर टाकळी, तालुका शेवगाव. इथं अंबादास वाघ काल उपोषणाला बसला होता, पण उपोषणाला असा बसला होता की तो अमर उपोषणाला बसला होता आणि परत संध्याकाळी उठला. याला अमर उपोषण म्हणतात का? हा, आणि त्यांनी आमच्या विरुद्ध इथं येऊन उपोषणाला बसणे हे त्याच्यावर आठ गुन्हे दाखल आहेत आणि चार वॉरंट निघालेले आहेत. मग त्याला तुम्ही अटक करण्याऐवजी तो इथं येऊन उपोषणाला बसतो म्हणजे काय? हा, आणि अमर उपोषणचा त्यांनी अपमान केलेला आहे. कसा अपमान केलेला आहे? तो सकाळी येऊन बसला आणि दुपारी उठून गेला आणि त्याच्यावर चार वॉरंट असून पोलीस काय त्याला काय धरेना. आणि आमची सगळी बदनामी त्यांनी काल मीडियावाल्याला बोलून केलेली आहे. का बरं? आमचेच पैसे घेऊन आमच्यावरच त्यांनी परत उलट जबाब केलेला आहे उपोषणाला बसून. आणि त्याची बायको कोण ती उज्ज्वला वाघ काय म्हणते की माझ्या नवऱ्याला यांनी लुटिलं. यांनी लुटिलं म्हणजे कोणी लुटिलं? तिला लुटिलं जर असतं तर तिने इथे बसायचं ना, तिने न्याय मागायचा, तर न्याय का म्हणून मागा ना ती? हा, ती उलट ती चोरट्यासारखी उठून गेली इथं. मग उपोषणाला बसणे म्हणजे उपोषणाचा तिने अपमान केलेला आहे. उपोषण जरांगे पाटील धरतात, हे असे लोक धरतात का? हा, हे सरळ सरळ आमच्यावर अन्याय आहे. आणि माझ्या पतीचं याच्यावर काहीच हे नसून माझ्या पतीचं त्यांनी नाव घेतलेलं आहे आणि माझ्या भाषेवर त्यांनी उलट त्यांनी तक्रार नोंदलेली आहे की दीड महिन्यापासून माझा नवरा फरार आहे. हिचा नवरा फरार होता, ही लाली लिपस्टिक करून ही पोलीस स्टेशन मध्ये का बरं जायची? हा, आणि तिने तिच्या दोन्ही लेकरांचा वापर करून घेतलेला आहे, तिला तिचे लेकर सगट पुराणा. म्हणजे हे कोणता न्याय आहे? मग आम्हाला इथं न्याय भेटा म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. आणि त्यांनी आमची सगळी बदनामी केलेली आहे आमच्या. आणि काल ती इथं आली होती, इथं काय म्हणते ती, राहुल फुलारे आणि प्रकाश शिंदे यांनी आमच्या आमचे घर फोडले, आमच्यावर आम्हाला मारायला आले. यांच्या घरी कोण आले होते गावकऱ्यांना विचारू शकता तुम्ही. तिथं सगळे तक्रार त्यांनी तक्रार अशी केलेली आहे की आमच्या भाषेने आणि माझ्या नवऱ्यानी त्यांच्या आम्ही आम्ही पैसे देऊन आम्हीच चोर झालेलो आहोत. आणि डोळे झाकून त्याच्यावर विश्वास केला, आमचा विश्वासघात केला, केसांनी गळा दाबला त्यांनी आमचा. आणि आमच्या समाजामध्ये त्यांनी आमची बदनामी केलेली आहे. आम्ही एस पी साहेबाची इथं आलेलो आहोत इथं आणि तातडीनं त्यांनी त्याच्यावर काहीतरी कारवाई करावी अशी नम्र विनंती.
मी प्रकाश रामलाल शिंदे, राहणार शिरटाकळी. अमोल वाघ यांनी माझ्या भाषेला फसून त्यांनी घर लिहून दिले ते नोटरीवर आणि आम्ही आज त्याचं प- घर घ्यायला गेलो तर तो म्हणतो तुम्ही मला व्याजाने पैसे दिलेत, असे आमची बदनामी करतो. माझ्या भाषेने त्याला चार लाख पंचवीस हजार पाचशे आर टी टेस्ट करून बाकीचे रोख स्वरूपात दिले आहे. आज जेव्हा माझा भाषा त्यांच्याकडे गेला पैसे मागायला तर त्याची बायको काय म्हणते की यांनी व्याजाने पैसे दिले, ते सावकार आहेत, असे खोटे नाटे आमचे गुन्हे दाखल करते आमच्यावर. याचे काही प्रशासनाने दखल घ्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. अ, पोलीस प्रशासनाला आम्हाला एवढीच विनंती करायची आहे की त्याची चौकशी करून ते आम्हाला लवकर न्याय पोलिसांनी द्यावा, एवढीच आमची त्यांच्याकडे विनंती आहे.
नमस्कार, मी राहुल फुलारे, राहणार शहर टाकळी, तालुका शेवगाव. काल अंबादास किसन वाघ यांनी एस पी ऑफिस समोर आमच्या विरोधात उपोषणाचा मुद्दा मांडला होता. तरी हा मुद्दा खोट्या स्वरूपाचा आहे आमची बदनामी करण्यासाठी. तरी हा माणूस फ्रॉड असून याच्या विरोधात सहा ते सात गुन्हे दाखल असून याला अटक झालेली नाही.
तरी त्याच्या विरोधात प्रत्येक तालुक्यामध्ये गुन्हे दाखल असून सुद्धा ते मोकळ्या स्वरूपात हिंडतो, गावोगावी हिंडतो. एस पी ऑफिस समोर काल त्यांनी उपोषण केलं एक दिवसापुरती. तरी तरी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्याच्या विरोधात कारवाई करावी, मला व आम्हाला न्याय भेटावा.